ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा अनुभव सासवडमधून नेहा जगताप म्हणून आहेत, त्यांनी शेअर केलेला आहे. त्या म्हणतात की गुरुमार्गात आल्यानंतर आपले मागचे दिवस आपण बघितले की पुढचे दिवस म्हणजे मागचे दिवस आठवले की आत्ताचे दिवस बेटर आहेत त्यापेक्षा, असं जर आपल्याला जाणवलं तर नक्कीच आपल्यावर गुरूंची कृपा आहे असं तू एकदा म्हणाली होतीस असं म्हणतात. तर मी व्हिडिओमध्ये बोलले होते असं. तर हे मी बोलत नाही आहेत आणि तुम्ही म्हणता हे आई बोलवून घेतात आणि त्यांनी कुणाला तरी प्रेरणा करून आईंनी सांगितलेली गोष्ट आहेत ह्या. हे मी सांगितलेल्या गोष्टी आहेत असं म्हणू नका. हे आईंनी मला सुचवलेल्या पण आईंनी सांगितलेल्या गोष्टी आहेत ह्या, की गुरुमार्गात मागचे दिवस जे असतात ते आपल्याला आठवले की आत्ताचे दिवस आणि त्या दिवसांमधला जर आपण डिफरन्स केला, फरक बघितला तर नक्कीच आपले हे दिवस बेटर आहेत असं जर आपल्याला कळलं तर लक्षात घ्या की आपल्यावर गुरूंची कृपा आहे. तर त्या म्हणतात की 7 वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि गेली 7 वर्षात खूप अनुभव आले म्हणतात त्या. असे असे अनुभव आले म्हणजे माझं आजारपण खूप मोठं आजारपण होतं म्हणतात त्या. मी त्यांना विचारलं नाही त्यामुळे मी सांगू शकत नाही. खूप मोठा आजारपणातनं त्या बाहेर पडल्या की कुणाला वाटत नव्हतं की त्या बाहेर पडतील, त्यातनं त्या बाहेर पडल्या. त्याच्यानंतर म्हणजे इतकं स्वतःमध्ये इतका बदल झाला म्हणतात त्या गुरुमार्गात आल्यापासून. मला वाटलं नव्हतं की मी जगेन, तर मी जगले. आणि गेली 7 वर्ष अगदी म्हणजे आईंच्या मार्गात आता तसं बघायला गेलं तर म्हणतात 5 वर्ष झालं मी आजारातून बाहेर पडले. तर ह्या 5 वर्षात अगदी मस्त आणि निरोगी जीवन मी जगायला लागलेले आहे. हा सगळ्यात मोठा अनुभव होता. माझं आजारपण जर कुणी बघितलं असतं तर ह्यातनं ही उठेल हे लोकांना वाटतच नव्हतं म्हणतात, पण मी त्यातनं बाहेर पडले. हे ज्या वेळेला लक्षात आले लोकांच्या त्यावेळेला माझ्याच आजूबाजूची बरीच लोकं आईंच्या मार्गात आली आणि मला खूप आनंद झाला की ह्या गोष्टींमुळं माझ्या आजूबाजूची लोकं पण मार्गात आली आणि मला एक खूप खूप मोठा आधार मिळाला आहे की जिथं मी कधीही झुकले तर माझी मान दुसरीकडे कुठं मला झुकवावी लागणार नाही असं त्या म्हणतात. आणि ते आजारपण झालं, त्याच्यानंतर माझ्या मुलीचं ॲडमिशनचं होतं म्हणतात. खूप मोठ्या अपेक्षेनं आम्ही एकदम मोठ्या ह्याच्यामध्ये ॲडमिशन करायचं म्हणून ठरवलेलं होतं, तेवढे पैसे नव्हते, ते जुळवाजुळव होऊन आली, सगळं झालं म्हणतात. आणि आत्ताचा एक अनुभव त्यांनी ताजा सांगितलेला आहे. त्या म्हणतात की जी जमीन आम्ही म्हणजे माझं जसं लग्न झालं त्या वेळेपासनं आम्ही बघत होतो की ही जमीन आपल्याला पाहिजे आहे, पण त्या जमिनीवर म्हणजे आपण म्हणतोय ना काहीतरी कुळ कायदा वगैरे ते, तर तशा पद्धतीचं लागलेलं होतं म्हणतात आणि ते शक्य नव्हतं आम्हाला मिळणं. पण मी फक्त आईंची प्रार्थना करायची आणि म्हणजे जे पण आता आपण जे नेमधर्म करतोय तर ते तर सांगितले पाहिजेत म्हणून मी सांगते म्हणतात त्या, की म्हणजे कुणाला तरी फायदा व्हावा म्हणून. तर ह्या गोष्टीसाठी मी 21 पारायणं केलेली आहेत म्हणतात सिद्धारूढ वैभवची. सिद्धारूढ वैभवची 21 पारायणं केली मी आणि बोललेले होते की माझी जमीन तेवढी मला मिळू दे. आणि म्हणजे नत जमा होतं, म्हणजे त्या म्हणतात की आम्हाला मिळणार नाही हे कन्फर्म होतं, तरीसुद्धा मी 21 पारायणाचा नेम केलेला की आई माझं तेवढं काम होऊ दे, आमची हक्काची जमीन आहे ती मला मिळू दे, कुळ कायदा लागलेला आहे. तर त्या म्हणतात ती जमीन आम्हाला बरोबर सोमवारी मिळाली. म्हणजे सगळे हे आमच्या बाजूनं लागले की नव्हतंच, ती गोष्ट शक्यच नव्हती, ती गोष्ट शक्य झाली म्हणतात त्या. आणि मला सगळेजण सांगतात की अनुभव अगदी शॉर्टमध्ये सांगत जावा, खूप मोठे करताय तुम्ही वगैरे, म्हणून मी फार तोडून मोडून आता मी विचार करते की कुठल्या म्हणजे आता हे जे सांगायला लागले, खूप वेळ आम्ही बोलत होतो आणि मी खूपच तोडून सांगितला आहे हा अनुभव असं वाटायला लागलं आहे. पण बऱ्याच जणांना असं वाटतं की ही खूप पल्हा लावून सांगायला लागल्या, बरेच कमेंट यायला लागल्यात की खूप मोठा होतो आहे व्हिडिओ. पण काही काही गोष्टी अशा पूर्ण सांगितल्या ना की खूप जास्त आपण गुरूंच्या जवळ जातोय की अशी परिस्थिती होती आणि मग हे असं झालं तर मग किती मोठा बदल झाला आहे हे लक्षात येते, म्हणून मग मी सांगत होते. आता हा अनुभव जर सांगितला तर मला तर वाटतंय 25-30 मिनटं जातील त्यांच्या जमिनीचं हे सांगितलं तर, आणि खूप असे बारकावे लक्षात येतील आणि असं वाटेल की बापरे एवढी क्रिटिकल कंडिशनमधून त्यांच्या आजाराचं म्हणा हे म्हणा हे सांगितलं तर एवढ्यातून आईंनी बाहेर काढलं आहे तर आपले प्रॉब्लेम काय आहेत त्याच्या पुढं असं नक्कीच वाटेल. म्हणून मी थोडं मोठं करून म्हणजे सगळं डिटेल थोडं थोडं सांगायचा प्रयत्न करत होते, पण ते बरेच जण काय म्हणतात की खूप मोठा होतो व्हिडिओ, म्हणून मी हे केलं. तर हा व्हिडिओ मी शॉर्टमध्ये सांगितला आहे. तर त्यांच्या जमिनीचं काम पण झालं, 21 पारायणं त्यांनी सिद्धारूढ वैभवची केली आणि जमिनीचं काम झालं. आणि त्यांची जमीन त्यांना मिळालेली आहे. हे सगळं आईंच्या कृपेवर आहे असं त्या म्हणतात. तर असेच अनुभव येतात, सगळ्यांनाच येतात. फक्त असं असतं की आज आपल्याला अनुभव आला आहे, आज आपल्याला आईंनी साथ दिला म्हणजे सगळं छान छानच हे होणार, अडचणी येणार, त्रास होणार, सगळं छान छानच होणार असं नाही. परीक्षा घेतल्या जाणार गुरूंकडनं, पण त्याला उतरायला आपली आपली उपासना श्रेष्ठ असतं तेवढी, त्यातनं आपण तरून जाऊ शकतो. तर ह्या गोष्टी असतात. तर असेच छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.